नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा एप्रिल सकाळचे साधारणतः दहा वाजलेत. पाहूयात उद्या सकाळच्या साडेआठपर्यंत राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की साधारणतः नऊ साडेनऊ वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये असं दिसतंय की नांदेडचा दक्षिण भाग, लातूरचे थोडेसे दक्षिण पूर्वेकडील भाग आहेत, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे काही भाग आहेत, गडचिरोलीतील बऱ्यापैकी भाग या ठिकाणी पावसाचे ढग दाटलेले आहेत. बाकी परभणी, हिंगोलीमध्ये ढग आहेत, पण हे पावसाचे ढग नाहीत. आणि बाकीचा जो महाराष्ट्र आहे, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचे पश्चिमेकडील भाग या ठिकाणी कसल्याही प्रकारचे ढग सध्या तरी पाहायला मिळत नाहीत. आणि आपण रडारवरनं पाहिलं तर गडचिरोलीच्या उत्तरेकडील जे काही तालुके आहेत, देसाईगंज, कोरची, कुरकेडा, धानो याच्या आसपास धानोरा, गड हे जे काही भाग गडचिरोलीपर्यंत या ठिकाणी तीव्र पावसाचे ढग आहेत, गडगडाट आणि पाऊस होणार आहे. त्याचनंतर चंद्रपूरचा भाग घेतला तर सिंग सिंदेवाही, नागाभीर, ब्रह्मपुरी या ठिकाणी किंवा चिमूरचा थोडासा भाग या ठिकाणी पावसाचा ढग आहे. गोंदियातील देवरी, अर्जुन मोरगाव, सडक अर्जुनी या तालुक्यांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यानंतर भंडाऱ्यामध्ये सुद्धा त्या लागून लखनी, लखनपूर या ठिकाणच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. नाश नागपूरचे पाहिलं तर उमरेड, कुही या तालुक्यांमध्ये किंवा भिवापूर या तालुक्यांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. हिंगणघाट, समुद्रपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाचे ढग आहेत. यवतमाळचं पाहिलं तर थोडासा वणी, थोडासा यवतमाळच्या दक्षिणेकडे पांढरकवडा हलक्या पावसाचा ढग दिसतोय. नंतर नांदेडचा भाग पाहिलं तर नांदेडचा जो दक्षिणेकडील जो ते तेलंगणा लागून सीमावर्ती भाग आहे, मुखेड, देगलूरपासून त्याच्या आसपासचा भोकरपर्यंत या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग आहेत. लातूरचं जर पाहिलं तर लातूरमध्ये विशेष पावसाचा ढग नसला तरी शिरूर उदगीरच्या आसपास उदगीरच्या आसपास थोडाफार पावसाचा ढग आहे आणि हे ढग आता हळूहळू पूर्वेकडे निघून जातील आणि त्यानंतर पाऊस या ठिकाणचा थांबेल. आणि जर आपण पाहिलं की जे काही कमजोरचा पट्टा पश्चिमेकडे सरकलेला तो थोडासा पुन्हा एकदा पूर्वेकडे सरकताना दिसतोय. त्यामुळे पावसाची जी काही तीव्रता पश्चिमेकडे किंवा मध्य महाराष्ट्राच्याही पूर्वेकडील भागांमध्ये पाहायला मिळत होती त्यात थोडीशी कमतरता येईल. तरीही आज अकोला, अमरावती, वाशिम, परभणी, बीडचा पूर्व भाग, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यताही राहील. शेजारचा भाग आहे बुलढाणा, जालना, बीड, सोलापूरचे उत्तर पूर्वेकडील भाग असतील. तसेच चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हा जो काय भाग आहे या ठिकाणी सुद्धा गडगडाटाची पावसाची शक्यता आपल्याला दिसते. आणि अजून सांगलीचा पूर्वेकडील भाग झाला, सोलापूरचे पश्चिम भाग झाले, नगरचा दक्षिणकडील भाग झाला, दक्षिण पूर्वेकडील भाग झाला, बीडचा पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगरचा पूर्व भाग आणि जळगावचा पूर्व भाग. स्थानिक वातावरण तयार झालं तर हलका गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. बाकी इकडे बेळगाव, हुबळी याच्या आसपास तीव्र गडगडाटी पावसाची शक्यता राहील.
तालुकानिहाय जर पाहिलं तर साधारणतः आज कारंजा, बार्शी टाकळी, मूर्तिजापूर या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे. त्याचनंतर जर पाहिलं तर इकडे माढा, बार्शी, वाशी, भूम, परांडा या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पावसाची शक्यता जास्त आहे. आणि एखाद्या ठिकाणी या तालुक्यामध्ये आता जे काही तालुके सांगितले याच्या आधीपासून तर या ठिकाणी हलका हलकी गारपीटसुद्धा होऊ शकते. तसेच गडगडाटी पाऊस आणि गारपीट शक्यता इकडे जिंतूर, हिंगोली, सेनगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि बरेचसे तालुके असतील त्या ठिकाणी गडगडाटासह पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणीच गारपीटची शक्यता आहे, बऱ्यापैकी भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आहे. मग त्यात जर आपण पाहिलं तर बार्शीनंतर इकडे मोहोळ, माढ्याचा थोडासा राहिलेला भाग असेल, कळंब असेल, अंबाजोगाई, कैंस, परळीचा भाग आहे. त्यानंतर इकडे पालम, पूर्णा, बसमत, कळमनुरी या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता राहील. त्यानंतर जळगाव जामोद, संग्रामपूर या ठिकाणी किंवा शेवगाव शेगाव या ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि गारपीटची शक्यता राहील. त्यानंतर जाफराबाद भोक, त्यानंतर जाफराबाद, मेहकर, देऊळगाव राजा, लोणार या ठिकाणी गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. या तालुक्यांव्यतिरिक्तही काही तालुके असतील ज्या ठिकाणी आपण ज्या जिल्ह्यांमध्ये आपण पाऊस सांगितला त्या ठिकाणी पाऊस होईल, पण सध्या तालुके जे सांगितलेत त्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. तसेच पंढरपूरच्या आसपासही थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता दिसते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजचे जर हवामानाचे अंदाज पाहिजे असेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.